ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत प्राचार्य विश्वास सायनाकर यांचे निधन, समाजप्रबोधनाची दीपशिखा विझली. ईश्वरपूर परिसरातील नामवंत पुरोगामी विचारवंत, प्रगल्भ शिक्षक आणि ग्रामीण समाज प्रबोधनाचे दीपस्तंभ प्राचार्य विश्वास सायनाकर यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने गावासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून विचार जागृतीच्या क्षेत्रातील एक प्रभावी व्यक्तिमत्व हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त केली जात आहे. प्राचार्य सायनाकर यांनी आयुष्यभर ज्ञान, विवेक आणि वाचन संस्कृतीची मशाल उंच ठेवली. पंधरा हजाराहून अधिक पुस्तकांचा अमूल्य संग्रह उभारून त्यांनी ग्रामीण भागात वाचन संस्कृती रुजवण्यासाठी अविरत प्रयत्न केले. तरुणांना विचार प्रवर्तक साहित्याची ओढ निर्माण करून त्यांनी अनेक पिढ्या घडवल्या. आयुष्याच्या अखेरीस देहदानाचा निर्णय घेत मानवसेवेचा उच्चतम आदर्श त्यांनी उभा केला. वैचारिक प्रबोधन, सामाजिक समता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या मूल्यावर त्यांचा दृढ विश्वास होता. समाजातील विषमता, अंधश्रद्धा आणि चुकीच्या प्रवृत्तीविरुद्ध ते सातत्याने आवाज उठवत राहिले. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, माजी विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि नागरिकांनी प्राचार्य सायनाकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केले. त्यांचे विचार, दूरदृष्टी आणि समाजासाठीची तळमळ पुढील पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल अशी भावना व्यक्त केली जात आहे.